Vithabai Shivram Avhad. मी कृष्णाचं गाणं म्हणते. शेअर करा, लाईक करा. देवकीला झाला काम यशोद्याला आला, देवकी तुझा हरी हरी दे ग मला. गोकुळात झाला मथुरेत झाला गोकुळात वाढविला, देवकी तुझा हरी हरी दे ग मला. गेला गवळ्याच्या वाड्या सोडी गवळ्याच्या गाई, कशियाच्या गाई निमित्त हाये बाई. गेला गवळ्याच्या वाड्या सोडी गवळ्याचे वासर, कशाचे वासर याला निमित्त दुसर. अरे कृष्णा किती करीतो रंगड्या, गवळ्याच्या राईला बळबरी तो बांगड्या, बरी तो बांगड्या बळ बरी तो बांगड्या. मथुरेला झाला गोकुळात वाढविला, देवकी तुझा हरी हरी दे ग मला.